साडेतीन हाताची जागा भेटली बाबा, आनंदाने जगा बाबा, अवसानी वागा वसरू माझ्या वानाले कै बाई. माझा विजय लेकरी नाव कमवला, माझा पोलीस पाटलानी आशीर्वाद घडवला बाबा, आई बापाचा काशी गंगाचा नाव मिळवला. जेजू खंडोबा देवा गिरला शंकर तुझी संबला.
ते की जय. आज बघा सजावट केलेली आहे, कारण आज चला आता तुम्ही कशा असाल. आज मस्तपैकी लास्टचा गुरुवार आहे, उद्या आंबोशा आहेत, म्हणजे गुरुवारवाली रविवारी मटण खाऊ शकता, उपास संपले. आणि गुड मॉर्निंग उर्मिला ब्लॉगवर मराठी यूट्यूब तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिना म्हणजे आज उद्या संपेल, उद्या आंबोशा आहेत ना, त्याच्यामुळं आजचा लास्टचा गुरुवार. चला बघा आम्ही आता सजावट केलेलीच आहे. चला आता आमच्या घरी नंदी आलेला आहे, बघा मस्तपैकी नंदी आले.
दानला धर्म झाली, धर्म झाली, धर्म झाली. ये रे माझा शलबाई आई, ये रे ये रे माझा नतू बाबा, माझा नतू बाबाचा नाव मिळवला बाई, भाग्यवान लेख म्हणून. माझा विजय लेखनी नालूबाई आईला बोलवण्य केलो. आणि ये रे ये रे शलबाई आई, आता तुझी वार्ता निघतो. मयावान लेखू जलमला, माझा विजय लेखनी नाव मिळवला. जीवाचा लेख बाई माझा शलबाई आई बाबा नऊ महिना नवा दिवस लहानाची तोरा केली. गरम पाण्यात अंगुल करून वासाची सब लावून डोक्याला तेल लावून तोंडाला पावडर लावून मला शलबाई आई पिरविला बाबू. आपला तर पोरा गोमंदी गली गली पिरविला राजा. येरे चमीच्यानी दूध पाजली आणि काही नाही जलमला नेला होता. तिघ सुनाला मिलविला बाबा माझा शलबाई आई जलमला नेले त्यांचा पोटापुरी ती.
जमीन जागे न राहिला, सासूना काही संग नेलं नाही. एवढाच बाई वार्ता निघतो, नाव मिळवायला देवांनी देतो, शंके वाढवायला देवांनी देती. मला नेले एवढाच बाई वार्ता निघतो, सटवी समाजीने डायरी बघतो, मेघराजेने गाडी भरला आणि आशीर्वाद द्या आनंद. माझा नथू बाबाचा लेखनला असंच बाबा नाव कमवू दी. माझा विजय पाटलांना बाबा वर्षात ना एक दिवस येतो बाबा, सतरा ठिकाणी तुमचं नाव गाजवतो. बाबाचा नावाना यंदा हजार रुपये. तुम्ही असं दानाला धर्म झाली. माझा शिरदास लेखनी नाव कमावला बाबा, माझा गणेश बाबाला बलवण केला. आणि येरे येरे गणेश बाबा भाऊ तुला ध्यानात करती, पुण्यवाना बाबा हे म्हणून पुण्यवाना भाऊ जन्मला बाबा, माझा गणेश बाबाला बलवण केला माझा विजय बाबानी. मयावाना लेख जन्मला बाई, वहिनीचा पोटी जन्मला बाबा, माझा सिद्धार्थ लेखनी नाव मिळवला. आणि येरे येरे गणेश दादा, आणि आता तुझी वार्ता निघती, बारा महिन्याचा नंदी येतो, नंदी माग नावा निघती. गणेश दादा जिवंत असला तरी बाबा माझा सिद्धार्थ लेखाला कडेवर घेतला असता बाबा, गल्ली गल्ली पिरविला तापला ता पोरागावमध्ये, काही नाही जन्माला नेला. एवढाच बाई वार्ता निघती, मैया राहती पोटामंदी आणि याद राहती डोक्यामध्ये, आणि जन्माला काही न गमतो जीवईपर्यंत बाबा निताचा बाई धावपल होतो आपला जन्माला. हे माझं ते मा सासूना काही संगणे शिंके वाढवायला देवन देते, चांगला वागवायला देवन देते, आपल्याला मनुष्य कमायला देवन देतो, राष्ट्र बघायला देवन देती, सुरीक बनवायला देवन देतो, चांगला वागवायला देवन देती. एवढाच बाई बोलू न गेले. सचवी समजने डायरी बघतो, मेघराजेने परान उचलला, विष्णू ब्रह्मदेवनी गाडी भरला, भोलेनाथांनी रथ बनविला, आई कीर्तनी जागा दिली, साडेतीन हाताची जागा भेटली बाबा माझा गणेश बाबा.
आनंदाने जगा बाई, आऊसानी वागा म्हणलं. जेजुरी खंडोबा देवा गिरला संबला पावले म्हणा अरारा महादेवा, आशीर्वाद दे बाबा, आनंद होऊ दी. दानाला धर्म झाली चाललं बघ.
भेटतील तुला.
धर्म झाली, धर्म झाली. हे रे रे माझा पंडित भाऊ, माझा उर्मिला बाय बहिणीनी नाव मिळवला बाबा भाग्यवान बहिणी म्हणून माझा पंडित बाबाला बोलवण केलं जीवाचा बहिणी म्हणून. माझा पंडित भाऊ होता लाखाचा जन्मा बाबा. ये रे ये रे पंडित बाबू, मेवना तुला ध्यानात करतो माझा विजय मेवण्यानी काही नाही जन्माला नेला मयावान बलवण केलो, काही नाही जन्माला नेला. माझा पंडित भाऊ जिवंत असला तरी बाबा इंडी का गा बहिणीचा गावला पाहुणा आला तो माझीने डायरी बघला, मेघराजेने गाडी भरला, भोळ्यानाथाने रस्ता बनविला, आई कीर्तनी जागा दिली. आता पोलीस पाटील आई बापाचा नाव न दिलं तर कमी पडत नाही, भगवंता चिकर देईल. पहिला गरीब होता बाबा, सगळा तिघे जण भाऊ एक ठिकाणीच राहायचं. पहिला बाबा होता तवा हा तीच गावला गेला बाबा. बघ महेंदरचा बहिणी आहे ना, सामान शेठ, माझा संजय शेठ, माझा बलवान म्हात्रे, पोलीस पाटील आहे बाबा. आता बघ हजार रुपये दिले, आशीर्वाद द्या बाबा, पुढच्या वर्षी द्या हजार.
हा.
एवढ्या ठिकाणी नाव
हा, आता तर आकार
हे कशात घेतात तांदूळ? देऊ खाल देऊ.
भाकर आणायला बसवते ना ते.
आणू भाकर आणते.
बाहेर ते ती गाडी जाईल ना पाया त्याच्या तिकडं बांधलं ते बघ कसं.
तर कुठे नसा गेला पाय.
थांबा, भाकर आणते खरा.
बारा महिन्यात ना बाबा.
कसे खात
यो. हा.
दोघं एकच ना?
कोण आणि काय माहीत कोणचं लग्न आहे ते.
होता तरी पण असं कसं बोलते कोणचं लग्न आहे? नुसतंच झाल्यावर का माहित नाही तर.
हा.
एक दिल.
मोरी रोके है पैया पग पग लिए तोहरी बलैया पग पग लिए.